मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
जय.
काय मामाची?
गाईस, आता सकाळ झालेली आहे. इथे सगळी कामं चालू आहे, सगळी कामं चालू आहे. आता इथे गाणी वगैरे मस्त लावले. आपला बाप्पा पण भारी वाटतोय. ते आई वाती करते, हे करते, मामी जाम काम करते, चिऊ काय नाही फिरायचं काम करते.
हे तुझ्या कपडे.
हा, मला जायचं पेपरला. ही एक पेपर आताच ठेवले, आधीच पेपर घेता येत नाही यांना. तर आता मला पेपरला जायचं आहे. रात्रभर झोपलो नाही, आता पेपरला जायचं आहे. अभ्यास काहीच केला नाही, बघूया. फोटो. मोरया. मोरया. जय. परत परत.
गणपतीचा जय जयकार.
असाच जोश आपल्याला शेवटपर्यंत बघायला भेटेल का? ब्लॉगमध्ये कंटिन्यू. गाईज, दुःख दर्द पीडा, इकडे सर्व मजा करतात. माझ्या एक्झाममुळे मला जावं लागतं कॉलेजला. दुःख दर्द पीडा, काय बोलू, जाम रडायला पाहिजे, पण मी काय करू नाही शकत. लगेच लगेच एक्झाम लिहा, पटापट जाऊ घरी, मस्त रेडी वगैरे होऊया आणि मग नंतर घरी भेटू.
आला, आला, आला,
संवत्सरेण सिद्धिं लभते नाम संशय अष्टप्रब्राह्मण तस्य विद्या भवेत् सर्वगणेश
बंद करायचं ऑप्शन.
त्वमेव
जेवण होतंय.
या आमच्याकडे पूजा आहे, पूजेला या.
आरती चालू आहे बघा.
लाल बाजू नक्षीची बाजू वरती आली पाहिजे. हा.
बघा
पण आम्ही कॉलेजला आहे,
हे जा मोबाईल खाली कर,
हा,
खाली कर ना.
खाली कर मोबाईल.
दोन बारक्या बारक्या होत्या बघ.
गप रे. काय तुला खालती काय दाखवायची?
अरे हिचा पण ब्लॉग बनतोय ना.
बनू दे ना, जा पुढं.
नक्की कोण
शाल ठेवले ना.
इथे तिथे गेली कॉलेजला आणि तिचं पूर्ण मन इकडेच आहे.
बघा तसं काय.
लावता असेल ना अशी
मन इकडेच आहे. हा, मग तिचं मन इकडे आहे. आलं इथं. हो खरंच. ही बघा, ही दुसरी ब्लॉगर.
अशी आतमध्ये
अरे सरक ना तुझ्यामुळे.
आणि टोकं दोन्ही हातात घेताना सांभाळा हात दोन्ही.
ब्लॉग खराब होईल हा तुमच्यामुळं.
तिचं मन इकडेच अडकलंय. ती कॉलेजला आहे पण मन इकडे आहे.
तुमच्या
खालती कानाच्या खालती
एक्झाम द्यायला गेली. हा,
ते टोकं आहेत ना. हा हा हा
शॉल ठेवलंय ना, शॉल मधून घाला. हा शॉल वरती घालवाय रुमालाच्या.
नेहमी दीदी ब्लॉग करते, पण आज तिच्या बदली मी आहे,
असं
कारण ती कॉलेजला गेली आहे. आणि ती तर कधी आतमध्ये येतच नाही, केस बांधते.
काही करताना समयही सांभाळा.
ते पण ठेवा आता. तो वाकडा झाला
दे मग चार्जिंगला लावते.
आहे ना. याच्यात तुळशीचं पान ठेवा. एक प्रसादावर ठेवा.
आता पूजा चालू आहे बघा.
नाही पूजा आलं तिथे.
प्रसाद अजून आहे का दुसरा?
अरे हलवतोच किती मला. अरे बघ ना कूलर.
केळीचा आहे, मोदकाचा आहे.
काय नाही, हा दुसरा अजून शिल्लक आहे ना.
ए वहिनी,
नाही, हा पाणी फिरवा बघा, त्याच्यात
हा बघा,
वहिनी,
मिक्स करा हो.
अगरा पादरा हवलं.
पाणी फिरवा.
शेमडे.
प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
रवा अजून वेगळा ठेवलाय का?
हस्तप्रक्षाळ मुखप्रक्षाळ त्याला पाणी फिरवा. तो दे घरात ते बनवलंय त्याच्यात मिक्स करा, नाही तर आणून ठेवा गणपती पुढे. थोडासा एक वाटी देवा पुढे ना, नंतर वाटा मग आरती झाली.
बनवलाय ना, त्या जाऊन मिक्स करायचा. बनवलं त्या जाऊन मिक्स करायचं आहे आणि एक घातली वाटी घेऊन इथं मग ठेवायचं नैवेद्य.
त्याच्या मोदकावर दोन दुर्वा ठेवा. मोदक पेढे मोदक आणलेत का?
हे चालेल.
हो हो, आणले पेढे आणले.
मोदक आणले.
कुठे आहेत?
माझ्या बाजूला
पेढे
पेढे पेढे ना
एक ब्लॉगर, दुसरा ब्लॉगर, ही पण एक ब्लॉगर आहे.
पेढे, हा पेढे फ्रीजमध्ये आहेत बघ.
अग्रा पदरा ब्लॉगर.
शेंबडी.
हे काय कॅमेरामध्ये कॅमेरा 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 कॅमेराच्या कॅमेरा आतमध्ये
काय वाटी वाटी
एका वाटीमध्ये वाटी आहे बघ खालती, पहिल्याच रॅकमध्ये.
चार घेऊ ना.
राहू दे ना पंखा,
कशाला लावतो अगरबत्ती?
अरे पण कुठे येते तुला?
राहू दे ना.
तिथे पंखा बंद केला म्हणून भांडणं होतं.
ए तांदूळ घे.
देव केळी ग्लासात तांदूळ घेऊ.
भरपूर नाडे
मी वरती चालेल.
हे बघा, मी नवरीसारखी नटून आले काकी.
ताटात आहे.
ब्लॉग बनवतोस ना म्हणून.
नंतर ही टोकं कापून टाका.
नाही, माझा मोबाईल विचारायचा आहे.
हो, हा का लांब झाला नाही तर मग ते गट
आणि मायरा, मायरा हाय कर.
घ्या.
हाय. अरे हिचं काजल बघा, हिचं काजल.
त्याला ठेवला तिकडे देवाने इथे ठेवला.
हो हो.
थोडा हे ठेवा.
दे मामा.
तो प्रसाद नेला तो आणला का?
झाली ना तुम्ही?
तो प्रसाद प्रसाद.
हाय कर मायरा, हाय. इथे रागोली आहे मायरा, जा
कशात ठेवायचं आहे?
हा दुसरा आणला होता.
कट्टी.
नाही.
ठीक आहे, देवाला ठेवा थोडा.
हे बघा, नऊवारी नेसून आले दोघे पण.
हे तोच ठेवणार आहे.
ठीक आहे.
तो
त्याच्यावर प्रसाद ठेवायला ठेवा, पेढा ठेवला त्याच्यावरच टाका. आता न्या, त्याच्यावर ठेवून द्या, म्हणजे रस्त्यात
हो.
सारखं जरा ठेवून या.
थांब थांब थांब.
थोडं पाणी आणा द्या.
ते पियाला पाणी.
बाबू पिया पाणी नाही बाबांना.
तुमचं तेल आहे
हो.
ते काढून ठेवा.
चला आता मग पूजा झाल्यावर भेटूया. बाय. आता आरती चालू होते.
बोलवायचं सर्वांना. हे काका त्याला बोलव.
चला आता सगळे येतात आता.
तुला बोलू ना का?
हो, बोला
बोला बोला.
हा, होईल तेवढा आता
जेवणाचा प्रसाद.
हे बघा ढोलकी वाजवणार आलाय.
तिकडं पण त्या टेबल ठेवा.
कापूर कुठे ठेवला?
त्याच्यात त्याच्यात.
याच्यात लावा ना, सगळ्या वड्या एका ठिकाणी ठेवू नका बाजूला.
ते आता थोडं अवघडल्यासारखंच होणार, ते थोडं अवघडल्यासारखंच होणार.
हे जा सर्वांना आरतीला बोला, बाजूला पण बोला सर्वांना.
अच्छा, अरे जा ना तू, तूच बोललेली.
श्री आई बरं वाटतं पूजा नको करू इथे.
ए चाल घे.
मस्त मस्त, छान एकदम बरोबर.
ढोल वाजवायला पण आहे काय? ए ढोल वाजव.
अँगरी गर्ल, अँगरी गर्ल.
हा वाजवतोय ना.
20 मिनिटात 12ला, 12ला 20 मिनिटात,
थांबा जरा.
हे बघा काकी आणि काकीची पोरगी.
12ला 20 मिनिटात, 12
10 मिनिटं थांबा. 10 मिनिट, 12ला 10 मिनिटं, 20 मिनिटं.
कशाला?
12 वाजायला.
हा बघा आपला किट्टू,
बाबा निष्ठेने हे करू, निष्ठेने हे करू.
किट्टू. चला आता आपण प्लेट्स घेऊन खाली जाऊया.
ही तोडली सी. काका दिवसभर काम करत आहेत, सकाळपासून कामातच लागले ते बघा, आता नारळ फोडतायत. हा हे बघा, काका खिशात फणी घेऊन फिरताय बघा, फणी घेऊन फिरतायत. हे बघा बाबा आलेत आपले. हे बघा, हाय करा बाबा. सगळे पाहुणे आलेत आपल्याकडे आता.
काय चष्मा घातलाय.
हे बघा मायरा हवा खाते कूलरची. ए लागेल बिगेल. कूलरची हवा खाते मस्त. इथे आम्हाला गरम होत. तुम्ही पुसलीस ना? हा तुम्हीच पुसलीस ना? तुला चॉकलेट पाहिजे ना मग सांग. इथे फोटोशूट होतोय बघा.
फोटो काढ.
गणपती आणि दोघं फ्री फायर खेळतात बघा.
भेटली का तुला मला सांग.
याच्याकडे गणपती आणि हा फ्री फायर खेळतोय बघा. येडी. हे बघा इथे जेवतात सगळे. आता आम्ही पण आलो जेवायला. हा तर नुसतं पाणीसाठी हे करतोय.
हे लोणचा, हे लोणचा कोण नाही कोणता घे.
हा कुठे आहे किट्टू? कुठे आहे? जेवायला बसलोय. श्री बघ.
लोणचंच दिलाय.
अरे बघ ना,
अगोदर सांगितलं.
हे बघ एवढं हे जेवायला आहे.
हे भाजी बघ सृष्टी.
हा बस झाला.
नाही जमत, फिरायला लागतं बाहेर.
लोणचं नाही घेतलं चिव आज?
केस काढ.
हे बघा लोणचावाली काकी.
ए एवढं
लोणचावाली काकी, लोणचावाली काकी बघा ही लोणचावाली काकी आमची. हे आपल्या नवरदेव रेडी होत आहेत. पावडर होत पावडर. नवरदेव रेडी होतोय, पावडर लावतोय. मेकअप करायचं, मेकअप करतो फोटोसाठी. काहीतरी बोला, स्टॅच्यू काय.